माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होलिकेची कथा बघणार आहोत. ही होळी कोण होती, होलिका, आणि हिचं दहन का करतात आणि होलिके दिवशी बोंबलण्याची प्रथा काय आहे याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. भक्त प्रल्हादाचा जन्म झालेला आहे. लहानपण आनंदात जाऊ लागलं. भक्त प्रल्हाद खेळू लागले, हसू लागले आणि मोठे होऊ लागलेले आहेत. हिरण्यकश्यप आणि कयाधू दोघांना आनंद झाला. परंतु जेव्हा भक्त प्रल्हाद 6 वर्षाचे झाले आणि शाळेत घालण्यात आलं. शाळेत घातल्यावर दैत्याच्या शाळेत घालण्यात आलं आणि शाळेमध्ये विद्या घेत असताना शुक्राचार्याचे 2 मुलं शिकवायला होते. त्या राक्षसाच्या सर्व मुलांना त्याने जी शिकवलं ते मुलं ग्रहण करायचे. प्रल्हाद मात्र त्यातलं काहीच ग्रहण करत नव्हते. प्रल्हादाला गुरुजींनी काय शिकवलं असं हिरण्यकश्यपने एके दिवशी विचारलं. भक्त प्रल्हादानं नवविधा भक्ती सांगितली. श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन या भक्तीचं महत्त्व प्रल्हाद सांगू लागले. तेव्हा हिरण्यकश्यप म्हणू लागला, हे तुला कोणी शिकवलं? शाळेत तुला हे शिकवतात का? आणि हिरण्यकश्यपनं शाळेमध्ये जाऊन त्या गुरुजींना विचारलेलं आहे, ह्याला तुम्ही काय शिकवलं म्हणून. तेव्हा ते गुरुजी म्हणू लागले, आम्ही ह्याला शिकवलेलं नाही, हा मनानंच असा म्हणतो आणि आम्ही शिकवलेलं हा काहीच बोलत नाही किंवा काहीच ग्रहण तर करतच नाही, परंतु हा ह्याचंच दुसऱ्या मुलाला शिकवतो. नवविधा भक्तीचे धडे दुसऱ्या राक्षसांच्या मुलांनाही हा देऊ लागलेला आहे आणि ते सुद्धा विद्यार्थी हे अमृतमय ज्ञान असल्यामुळं ग्रहण करू लागले आणि सन्मार्गाला लागले. 84 लक्ष येवणी चुकवण्याचा त्यांनासुद्धा प्रयत्न करू लागलेले आहेत ते राक्षसाचे मुलं. तेव्हा हिरण्यकश्यपला क्रोध आला आणि त्याने प्रल्हादाला बोलावून घेतलं आणि सांगितलं, हे तुला कोणी शिकवलं? तो म्हणू लागला, बाबा हे शिकवायचं काय काम आहे, हा तर ईश्वरच आहे, हा देव आहे आणि ही भक्तीनं आपल्याला मुक्त व्हायचं आहे. जेवढा जेवढा नारद मुनींनी कयाधूला आश्रमामध्ये प्रवचनामध्ये सांगितलं होतं ते सगळं भक्त प्रल्हादानं आपल्या वडिलांना सांगितलं, परंतु त्यांच्यावर काहीही परिणाम झालेला नाही. ज्याप्रमाणे स्वाती नक्षत्रातला पाऊस सगळीकडं पडतो, परंतु सगळीकडं त्याचा फायदाच होतो असं नाही. तो पाऊस शिंपल्यावर जर पडला तर शिंपल्यामध्ये मोती निर्माण होतात. तोच स्वाती नक्षत्रातला पाऊस खडकावर पडला तर वाफ होऊन जाते. तोच पाऊस पिकावर पडला तर पीक भरभरून येतं. परंतु तोच पाऊस जर सापाच्या जिभेवर पडला तर त्याचं विष होतं. त्याचप्रमाणे नारद मुनीचा उपदेश भक्त प्रल्हादानं गर्भामध्ये ऐकला होता, तोच उपदेश प्रल्हादानं आपले वडील हिरण्यकश्यप यांना केला, परंतु त्याला काही उपयोग झालेला नाही. भक्त प्रल्हादाला भक्ती करू नकोस असं वडिलांनी सांगितलं, प्रल्हादानं ऐकलेलं नाही, म्हणून भक्त प्रल्हादाला उपाशी ठेवण्यात आलं. त्याला जेवायलाच द्यायचं नाही, परंतु त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. त्याचं तेज वाढत जाऊ लागलं. पुन्हा भक्त प्रल्हादाला काळ्या कोटडीमध्ये अंधारामध्ये ठेवण्यात आलं. त्याला वेगवेगळ्या तऱ्हेची शिक्षा करण्यात आली. भक्त प्रल्हादाला भक्ती करू नको, नारायणाचं नाव घेऊ नको म्हणून हजार वेळा समजावून सांगितलं, परंतु ऐकलं नाही. त्याला विष पाजण्यात आलं. तरी संरक्षण करता परमात्मा होता, त्या विषाचा काहीच परिणाम त्या भक्त प्रल्हादावर झालेला नाही. प्रल्हादाला समुद्रात फेकून देण्यात आलं. सही सलामत प्रल्हाद बाहेर आलेला आहे. कठोर कठोर शिक्षा दिल्या. सापानं भरलेल्या काळ्या कोटडीमध्ये भक्त प्रल्हादाला सोडलं, परंतु भक्त प्रल्हाद सुरक्षित राहिला. सुरक्षित ठेवणारा जो पालन करता ईश्वर आहे तो त्याला सांभाळ करणारा होता. भक्त प्रल्हादाचा कडे लोट करण्यात आला. त्याला डोंगरावरून पर्वतावरून खाली फेकून देण्यात आलं, तरीही भक्त प्रल्हाद सुरक्षित आला. सगळे उपाय खुंटलेले होते. काय करावं म्हणून सगळे विचार करू लागले. तेव्हा हिरण्यकश्यपची बहीण होती, होलिका म्हणून तिचं नाव. ती म्हणू लागली, मला वरदान आहे, मला एक शाल दिलेली आहे ब्रह्मदेवाने, आणि ती शाल पांघरून जर मी बसले तर मला अग्निस्पर्श करत नाही, आणि मी ह्याला मांडीवर घेऊन बसते, तुम्ही मला पेटवून द्या. आणि तसंच करण्यात आलं. होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसली आणि पेटवून देण्यात आलं. परंतु प्रल्हादाच्या मुखामध्ये नारायण नारायण असल्या कारणानं भक्त प्रल्हादाला काहीच झालं नाही. जर वरदान प्राप्त झालं आणि त्याचा दुरुपयोग केला तर वरदानाची शक्ती संपून जाते. ती शाल जी होती ती पांघरून बसल्यानंतर अग्नी तिला स्पर्श करत नव्हता, परंतु प्रल्हादाला मारण्यासाठी ती पांघरून बसली म्हणून प्रल्हादाला तर काही झालंच नाही, पण होलिका मात्र जळून भस्म झाली. होलिका जळून भस्म झाली म्हणून सगळे राक्षस बोंब मारू लागले आणि म्हणून होलिकाच्या दिवशी, होळी पौर्णिमेच्या दिवशी बोंब मारण्याची प्रथा आहे आणि बोंबलावंच लागतं. बोंबलल्याशिवाय ते सण पूर्ण होत नाही. अशा प्रकारे ह्या प्रल्हादाला मारण्यासाठी होलिकेनं केलेला प्रयत्न निष्फळ झाला आणि होळी पौर्णिमा साजरी करू लागलेली आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.